वर्ग दहावीच्या विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेत बघू आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाचे आठवे प्रकरण धातू विज्ञान, त्यामधील धातूंचे रासायनिक गुणधर्म या उपघटकाचा आपण अभ्यास करणार आहोत. तर धातूंचे रासायनिक गुणधर्म, तर धातूची ज्या रासायनिक पदार्थाबरोबर अभिक्रिया होऊन जे उत्पादित तयार होतात त्याच्यावरून आपण त्यांचे गुणधर्म ठरवितो आणि त्यालाच आपण धातूचे रासायनिक गुणधर्म संबोधतो. तर जसे आपण बघणार आहोत धातूची ऑक्सिजनबरोबर अभिक्रिया. उदाहरणार्थ समजा सोडियम किंवा पोटॅशियम सारखे जे अति क्रियाशील असणारे धातू आहेत त्यांची ऑक्सिजनबरोबर <clears throat> कक्ष तापमानाला अभिक्रिया होऊन त्यांचे ऑक्साईड तयार होते. उदाहरणार्थ पहा, समजा आपण सोडियम सोबत जर येणे म्हणजेच सोडियम धातू, तर सोडियमसोबत जेव्हा सोडियमची जेव्हा ऑक्सिजनबरोबर अभिक्रिया होते कक्ष तापमानाला ही अभिक्रिया होते आणि यापासून सोडियमचे ऑक्साईड तयार होते, twice N A two O. तर सोडियमसारखे जे धातू आहे ते धातू सोडियम किंवा पोटॅशियमसारखे धातू अतिशय क्रियाशील असणारे धातू आहेत. या धातूंची कक्ष तापमानाला ऑक्सिजनबरोबर अभिक्रिया होऊन त्यापासून ऑक्साईड तयार होतात आणि म्हणूनच सोडियमला कधीही उघडा ठेवत नाही. त्यांची ऑक्सिजनबरोबर अभिक्रिया टाळण्यासाठी या धातूला नेहमी काय करतात, केरोसिनमध्ये ठेवतात. पोटॅशियम धातूचे तसंच आहे. जर आपण समजा पोटॅशियम धातू घेतला, के म्हणजे काय होते पोटॅशियम, हा जर धातू घेतला तर तर या धातूचे ऑक्सिजनबरोबर कक्ष तापमानाला अभिक्रिया होऊन पोटॅशियमचे ऑक्साईड तयार होते, K two O potassium oxide. आपण जर समजा मॅग्नेशियम घेतला आणि मॅग्नेशियमला जर आपण समजा बर्नरवर गरम केलं तर मॅग्नेशियम सुरसुरीप्रमाणे जळतो, अर्थातच त्याची ऑक्सिजनबरोबर अभिक्रिया होऊन मॅग्नेशियमचं पांढऱ्या रंगाचं ऑक्साईड तयार होते. उदाहरणार्थ समजा एम जी म्हणजे होते मॅग्नेशियम. मॅग्नेशियम हा जो धातू आहे हा धातूला काय करावं लागते? हवेतने गरम करावं लागते. त्यामुळे तो ऑक्सिजनशी संयोग पाहतो पावतो आणि काय तयार होते? ऑक्साईड तयार होते. अर्थातच magnesium oxide M G O magnesium oxide तयार होते. तर जवळपास जे क्रियाशील धातू आहेत त्या क्रियाशील धातूची ऑक्सिजनबरोबर सहज अभिक्रिया होऊन त्यांचे काय तयार होतात? ऑक्साईड तयार होतात. म्हणजेच हा एक रासायनिक गुणधर्म आहे धातूचा की धातूची ऑक्सिजनबरोबर अभिक्रिया केली असता त्यापासून काय तयार होते? त्यांचे ऑक्साईड तयार होते. आणि हे जे ऑक्साईड आहे हे ऑक्साईड पाण्यातनी काय असतात? द्रावणीय असतात आणि त्याच्यापासून काय तयार होतात? नंतर आम्लारी तयार होतात. उदाहरणार्थ आपण जर सोडियम ऑक्साईड घेतलं तर <clears throat> sodium oxide पाण्यात विरघळून त्यापासून आम्लारी तयार होते. अर्थातच सोडियम हायड्रॉक्साईड तयार होते, N A O H N A O H. ही काय आहे? आम्लारी आहे. यालाच काय म्हणतो आपण? अल्कपण म्हणतो. दुसरा जर धातू घेतला आपण, समजा मॅग्नेशियम धातू घेतला तर मॅग्नेशियम ऑक्साईड पाण्यात विरघळून काय तयार होते? Magnesium hydroxide M G O H by two ही आम्लारी तयार होते, मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड. अर्थातच धातूचे ऑक्साईड पाण्यात द्रावणीय असतात आणि विरघळून काय तयार करतात? आम्लारी तयार करतात. तर आजच्या तासिकेत आपण बघितलं की धातूची ऑक्सिजनबरोबर अभिक्रिया होऊन काय तयार होते. तर निश्चितच धातूची ऑक्सिजनबरोबर अभिक्रिया होते आणि त्यांचे ऑक्साईड तयार होतात आणि त्यांचे ऑक्साईड पाण्यात विरघळले असता आम्लारी तयार करतात.